मिथुन राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारीतील ग्रहांचं संक्रमण राजयोगाच्या वरदानापेक्षा निश्चितच कमी नसेल. व्यवसाय करणाऱ्यांना गुरुचं पाठबळ मिळेल, परिणामी त्यांना चांगला नफा मिळेल. वैवाहिक जीवनात सुद्धा सकारात्मक बदल घडतील, परस्पर प्रेम वाढेल. विवाह इच्छुकांना मनासारखे स्थळं सुद्धा मिळू शकतात. ग्रहांच्या शुभ प्रभावामुळे खटल्यांमध्ये सुद्धा यश मिळेल. थोडक्यात काय तर नोकरी आणि व्यवसायात तर प्रगतीच्या संधी आहेतच, पण त्याचबरोबर कुटुंबात सुद्धा काही सकारात्मक घटना घडून येतील. भविष्याची मोठी तरतूद या काळात करणं हितावह ठरेल. आणखीन कोणत्या चांगल्या गोष्टी मिथुन राशीसाठी फेब्रुवारी महिन्यात घडू शकतात आणि कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्या जरा मनाविरुद्ध घडतील, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुकवरनं हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, सगळ्यात आधी बोलूया मिथुन राशीच्या कार्यक्षेत्राबद्दल. म्हणजेच मिथुन राशीची लोकं ज्या कुठल्या क्षेत्रात काम करत आहेत त्या ठिकाणचं वातावरण कसं असणार आहे, तर निश्चितच ते वातावरण आनंदी असणार आहे. उत्साहाने तुम्ही काम कराल, काम करताना तुम्हाला मजासुद्धा येईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकाऱ्यांसोबत तुमचं वागणं अगदी अनुकूल असेल, छान पटेल तुमचं त्यांच्याशी. फक्त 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 एक काळजी घ्यायची आहे आणि ती म्हणजे की छान पटतंय सगळ्यांसोबत, छान वेळ जातोय सगळ्यांसोबत, पण या सगळ्याचा परिणाम तुमच्या कार्यक्षमतेवर होत नाहीये ना, कारण तसं जर झालं तर मात्र तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणजेच काय तर कामाच्या ठिकाणी लक्षपूर्वक काम करा, कामावरच लक्ष द्या. जर तुमचं लक्ष पांगलं किंवा इकडे तिकडे गेलं तर मात्र तुमच्या समस्यांमध्ये वाढ होऊ शकते. त्याचबरोबर रागावर सुद्धा नियंत्रण ठेवावं लागेल, कारण रागाच्या अतिरेकामुळे चुकीचे निर्णय घेतले जाऊ शकतात जे तुमच्या विरोधात वापरले जाऊ शकतात. म्हणूनच थोडी सावधगिरी रागाच्या बाबतीत बाळगावी लागेल. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुमची नियोजित कामं वेळेवर पूर्ण होतील ही आणखीन एक चांगली बातमी. तुम्हाला घरातील आणि बाहेरच्या लोकांचं सहकार्य, समर्थन मिळताना दिसेल, ज्यामुळे तुमच्या विरोधकांचा विरोध कमी होईल. मिथुन राशीचे लोक फेब्रुवारी महिन्यात काही मोठं काम करण्याचा निर्णय घेऊ शकतात. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर या महिन्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार करण्याच्या दृष्टीने योजना आखू शकता, पावलं उचलू शकता. नोकरदार लोकसुद्धा नोकरी बदलण्यासाठी हा काळ निवडू शकता. तुम्हाला जर नोकरीत बदल करायचे आहेत, दुसरीकडे अप्लाय करायचं आहे तर त्यासाठी हा काळ चांगला आहे. करिअर आणि व्यवसायात प्रगतीच्या दृष्टीने हा काळ तसा चांगलाच म्हणावा लागेल, अनुकूल म्हणावा लागेल. या महिन्यात तुम्हाला विविध स्रोतांकडून उत्पन्न मिळेल. म्हणजे फक्त तुमची नोकरीच नाही किंवा तुमचा व्यवसायच नाही तर इतर काही तुमच्या गुंतवणुकीतून सुद्धा तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळू शकतं. पण तुम्ही तुमच्या सुखसोयींशी संबंधित गोष्टींवर खर्च मात्र मोठ्या प्रमाणात करताना दिसाल. जर पैशांची बचत करायची असेल तर खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. महिन्याच्या मध्यात नोकरदारांना अतिरिक्त कामाचा बोजा सहन करावा लागू शकतो, जो पूर्ण करण्यासाठी त्यांना अधिक मेहनत घ्यावी लागेल.
या काळात मुलांशी संबंधित समस्या सुद्धा तुमच्या चिंतेचं कारण बनू शकतात. त्यामुळे मुलांकडे जरा लक्ष द्या, काय त्यांच्या समस्या आहेत त्या समजून घ्या. जमीन, वास्तू किंवा वडिलोपार्जित मालमत्तेच्या वादामुळे मन थोडंसं चिंतित राहण्याची शक्यता आहे. फेब्रुवारी महिन्याच्या उत्तरार्धात म्हणजे शेवटी शेवटी तुम्हाला तुमच्या आधीच्या गुंतवणुकीतून मोठा फायदा मिळू शकतो. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांसाठी आणि तिथे करिअर करू पाहणाऱ्यांसाठी हा काळ अतिशय शुभ म्हणावा लागेल. मिथुन राशीच्या लोकांसाठी फेब्रुवारी महिन्यात आणखीन एक चांगली बातमी, ती म्हणजे मालव्य राजयोगाचा लाभ तुम्हाला होताना दिसणार आहे. हा योग पंचमहापुरुष योगांपैकी एक आहे आणि म्हणूनच याच राजयोगाचा लाभ तुम्हाला करिअरमध्ये होणार आहे. करिअरमध्ये तुमच्यासाठी खूप फायदेशीर घटना घडू शकतात. वरिष्ठांकडून तुमचं कौतुक होऊ शकतं. एवढंच नाही तर कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले नसतील आधी, तर या काळात ते संबंध सुधारू शकतात. हा मालव्य राजयोग नोकरी करणाऱ्यांना तसंच व्यावसायिकांना सुद्धा नफा देणारा ठरेल. इतकंच नाही तर तुमच्या करिअरच्या दृष्टीने हा काळ चांगलाच म्हणावा लागेल, ज्याचा तुम्हाला भविष्यात उपयोग होईल. कुटुंबाच्या बाबतीत बोलायचं झालं तर कुटुंबासाठी मात्र हा महिना जरा चढउतारांनी भरलेला असू शकतो. म्हणजेच काय, काही चांगल्या गोष्टी घडतील तर काही गोष्टी मनाविरुद्ध घडतील. जसं की कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण होईल, काही चांगल्या सकारात्मक घटनाही घडतील, परंतु कुटुंबाच्या आरोग्याच्या समस्या मात्र तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. कुटुंबियांच्या आरोग्याच्या समस्यांकडे लक्ष द्यावं लागेल. तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल, कारण आरोग्याच्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. चांगला आहार, योग्य व्यायाम या सगळ्या गोष्टींनी तुम्ही तुमचं आरोग्य चांगलं ठेवू शकता. आता मिथुन राशीच्या लोकांना ज्या काही समस्या आहेत, शारीरिक, मानसिक, आर्थिक, त्यासाठी गणरायाची उपासना करणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल. रोज गणपती अथर्वशीर्ष म्हणणं असेल किंवा गणेश संकटनाशन स्तोत्र म्हणणं असेल, या गोष्टी तुमच्यासाठी लाभदायक ठरू शकतात. यामुळे तुमच्या जीवनात येणाऱ्या समस्या दूर होऊ शकतात. आता मंडळी, जाता जाता आणखीन एक गोष्ट, फेब्रुवारी महिन्यामध्ये 2 तारखेला वसंत पंचमी आहे आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक उपाय या वसंत पंचमीला करायला हवा, ज्यामुळे मुलांचा अभ्यासात लक्ष लागतं, मुलांचा चंचलपणा कमी होतो, माता सरस्वतीचा मुलांना आशीर्वाद मिळतो. पण तो उपाय काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, त्या संदर्भात एक लिंक आहे, तो व्हिडिओ बघा, त्या व्हिडिओतनं तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.